पंढरपूर नगरपालिका मालकींच्या भिंतीवर चक्क देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना उद्देशून कॉग्रेसने चोर ठरवलंय. गोपाळपूर रोडच्या लिंगायत स्मशानभूमीच्या भिंतीवर व रेल्वे बोगद्यात जिल्हा युवक कॉग्रेसच्या वतीने गली गली में शोर है, देश का चौकीदार चोर है अशा घोषणांची पोस्टरबाजी करण्यात आली.
नरेंद्र मोदी यांनी आपणास देशाचे पंतप्रधान नको तर देशाचे चौकीदार म्हणून काम करू अशा आशयाचं प्रतिपादन भाषणामधून केलं होतं. यावर कॉग्रेसनं प्रत्युत्तर म्हणून देशाचे चौकीदार चोर असल्याची टीका केली होती. याच कॉग्रेसच्या टीकेचं लोण आणि मोदींविरोधी भूमिका सध्या पंढरपूरपर्यंत येऊन ठेपली आहे. पंढरपुरातील पालिकेच्या मालकीच्या असणाऱ्या लिंगायत स्मशानभूमीच्या भिंतीवर सध्या सोलापूर जिल्हा युवक कॉग्रेसच्या वतीनं गली गली में शोर है, देश का चौकीदार चोर है अशा आशयाची घोषणा लिहून पोस्टबाजी केली आहे. विशेष म्हणजे अशी घोषणा देऊन सोलापूर जिल्हा युवक आय कॉग्रेसनं असं देखील या ठिकाणी नमूद करण्यात आलंय. त्यामुळं निश्चितच ही घोषणा कॉग्रेसकडूनच लिहिण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. सध्या कॉग्रेसनं मोदींना उद्देशून लिहिलेला मजकूर मागील आठवड्यात देखील एका शासकीय भिंतीवर लिहिण्यात आला होता. मात्र याबाबत प्रशासनानं सदरचा मजकूर हा रातोरात नष्ट केल्याची चर्चा आहे. असाच मजकूर सध्या पालिकेच्या भिंतीवर सुद्धा आणि केंद्र सरकारच्या देखील एका भिंतीवर सध्या झळकत असल्याची कुजबूज आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान मोदींविरुद्ध अनेक ठिकाणी बोललं तरी कारवाया या देशांमध्ये झाल्यात. भाजपासाठी तर मोदी हे सध्या देशाचे तारणहारच ठरलेत. अशामध्येच पालिकेच्या मालकीच्या भिंतीवर असणाऱ्या या पोस्टबाजीवर एकही भाजपा पदाधिकारी आणि पालिकेतील भाजपाच्या नगरसेवकांचं लक्ष गेलं आहे की नाही हा सध्या चर्चेचा विषय आहे. या पोस्टबाजीसाठी पालिका प्रशासनाकडून कुठला कारवाईचा बडगा उचलला जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. विशेष म्हणजे राजकीय टीका टिप्पणी जर पक्षीय असली तरी देखील त्यांचा पालिकेच्या मालकीच्या भिंतीवर प्रसिद्धी कशाला अशी टीका टिप्पणी राजकीय आखाड्यामध्ये शोभून दिसते. त्यामुळे त्यांचा सामान्य नागरिकांच्या मालकीवर आगडोंब कशाला असा सवाल सध्या सामान्य नागरिकांमधून बोलला जातोय.